नाशिकमधील अत्यंत प्रसिद्ध असं मंदिर बालाजी मंदिर, तिथे दीपोत्सव साजरा केला जातो आहे आणि लोक लाखोच्या संख्येने इथे भाविक जे आहेत तर इथे दीप प्रज्वलित करण्यासाठी येत आहेत. तर इथे दिसून येऊ शकतं आहे, इथे आहे बालाजी मंदिर. Yes sir. तिकडे जायचं का तसं बघून यायचं?
ज्यांनी त्रिपुरवात आणलेली असेल, त्रिपुरवात लावण्यासाठी तुम्हाला वेगळी व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी, कारण
सुंदर परिसर झाला आहे सगळा. इथे गणपती मंदिर आहे आणि अप्रतिम असं नयनरम्य असं दृश्य झालेलं आहे. नाशिकमधले जेवढे भाविक आहेत ते सगळे इथे येतात. एक रात्री 11 ते 12पर्यंत हा सगळा कार्यक्रम चाललेला असतो आणि हा या संपूर्ण दीपोत्सवाने सगळा परिसर असेल, सगळी जी काही पूर्ण वातावरण असेल ते अत्यंत प्रफुल्लित झालेलं आहे. आपण प्रसाद घेऊया. सर, अगदी मंदिराच्या प्रवेशद्वारापासून तर थेट मंदिराच्या पलीकडे म्हणजे पद्मावती मंदिर जे असेल, म्हणजे सगळीकडे बघू शकतो आपण.
झाडाखाली कोणीही पंक्त्या पण लावू नका. आहे त्या पंक्त्या असू द्या, नवीन पंक्त्या ठेवू नका.
मग हे छोटं मंदिर इथे आहे ना, आपल्या चपला इकडे.
बघा, सगळीकडे दिवे आहेत, सगळीकडे दिवे आहेत. अवतीभोवती सगळ्याच परिसरात तिथे पण दिवे पेटवले जात आहेत. आपण तिकडे जाऊया. माझ्यासोबत राऊत सर आहेत. तर हे दीपोत्सव सगळी इथे ही पूजा होती आहे. जे सगळे बसून इथे पठण करतायत. लाखोंच्या संख्येने दिवे आहेत, लाखो नाही त्याच्याही पलीकडे, म्हणजे मंदिराचा कुठलाही भाग शिल्लक नसेल की तिथे दिवे प्रज्वलित केलेले नाही आहेत. आणि रात्री 11 ते 12पर्यंत अगदी भाविक इथे येतात. संपूर्ण परिसर अत्यंत नयनरम्य आणि भक्तीने ओथंबून वाहत आहे अशा पद्धतीचं वातावरण झालेलं आहे. हे इथे पद्मावती देवीचं मंदिर आहे आणि या साईडला बालाजी मंदिर आहे आणि लोक बघा सगळीकडे, पलीकडच्या साईडला तर खूप मोठ्या प्रमाणात लोक येतात. आता सध्याला गंगापूर रोड सध्याला सगळा पूर्ण ट्रॅफिकने पॅक झाला असेल. इकडे मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत तर इथे दीप प्रज्वलित करण्यासाठी येत आहेत आणि गर्दी वाढत चालली आहे. इथे बालाजींची एक मूर्ती आहे. आपण बालाजी मंदिराच्या थोड्याशा पलीकडच्या साईडला जाऊयात आणि बघा ते मंदिराच्या तिथे आतमध्ये जर बघितलं ना, खूप मोठ्या प्रमाणात भाविक आहेत. म्हणजे आम्ही दीप प्रज्वलित केले होते पहिल्याच टप्प्यात, ज्यावेळेस सगळ्यांना सूचना केल्या होत्या की आपण दीप प्रज्वलित करा, त्यावेळेस. आपण मंदिरात जाऊया, बालाजीचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया आपण तिथे. राऊत सर या. बघा संपूर्ण परिसरात दीप प्रज्वलित केली जातात आणि मंदिर हे तितकंच नयनरम्य करून केलेलं आहे. सगळा मंदिराचा परिसर असेल, इथे पद्मावती देवीचं मंदिर आहे. लाखोंच्या संख्येने दीप प्रज्वलित केले जात आहेत. आता आपण आहोत नाशिकमधल्या प्रसिद्ध बालाजी मंदिरात, जिथे आज आहे दीपोत्सव आणि त्या दीपोत्सवाला आलेले भाविक आणि अत्यंत नयनरम्य असं दृश्य सगळं सभोवतालचं. हे बघा, सुंदर वातावरण झालंय. आणि हे बघा, हे मंदिर बालाजींचं हे मंदिर आहे. इथे राऊत सर दीप प्रज्वलित करतायत. हे घ्या, हे धरा. सॉरी. सुंदर असं परिसर झालेलं आहे. दिवेत. आपण आता मंदिरात जाऊया थोड्या वेळातच. मंदिरात जाऊन बालाजींचं दर्शन तुम्हाला मी इथे घडवण्याचा प्रयत्न करतो. बघा, भाविक मोठ्या प्रमाणात येतात, खूप मोठी गर्दी वाढत चाललेली आहे आता. हे बघा, खूप गर्दी वाढत चाललेली आहे आणि इथे दीप प्रज्वलित केले जात आहेत. लाखोंच्या संख्येने दिवे आहेत इथे आणि व्यवस्थाही खूप सुंदर केलेली आहे दिव्यांची. म्हणजे असं नाही की तिथे काहीतरी त्याचा अपघात होऊ शकतो किंवा काय. सुंदर पद्धतीने ते दिवे लावलेले आहेत. <clears throat> दरवर्षी हा दीपोत्सव साजरा केला जातो. आणि हे मंदिर, आपण आतमध्ये जाऊयात.
सर चल, येस welcome. नाही हरकत नाही. राऊत सर चला मंदिरामध्ये जाऊयात आपण. बघा इथे लोक सगळे बसलेली आहेत आणि सोय अशी केलेली की तुम्हाला दिवे उचलून नेण्याची गरज नाही आहे, तर दिवे तिथे जवळपासच आहेत. बघा इथे जा आणि संपूर्ण चंद्र बघत असाल की पूर्ण आकाराचा चंद्र तिकडे आपल्याला दिसतोय. मंदिराची नाही आणि लाखोंच्या संख्येने नाशिककर इथे दीप प्रज्वलित करण्यासाठी उपस्थित आहेत. हळूहळू गर्दी वाढत चाललेली आहे, लोक भरपूर येत आहेत इथे. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही नाशिकमध्ये असाल आणि तुम्हाला जर बालाजी मंदिराकडे यायचं असेल, कारण हे रात्र बऱ्याच वेळ हा कार्यक्रम सुरू असणार आहे, दीपोत्सव सुरू असणार आहे. जर तुम्ही येणार असाल तर एक सोपी गोष्ट काय आहे की गंगापूर रोडला पार्किंग आहे, तुम्हाला थेट आतमध्ये येता येत नाही, तर त्याच्यामुळे हे बघा इथे लोक दीप प्रज्वलित करतायत. सुंदर परिसर झालेला अवतीभोवतीचा, लाखोंच्या संख्येने सगळे दीप आहेत. सुंदर परिसर, लोकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे आणि बऱ्याचशा गोष्टींची सुविधा इथे आहेत. म्हणजे पोलिसांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, डॉक्टर्स आहेत, काही जर होत असेल. आता बघा आहे, सुंदर वातावरण झालेलं आहे अवतीभोवतीचं आणि लोकांची संख्या बघा, भाविकांची संख्या बघा, खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारापासून तर थेट अगदी आतमध्ये आपण एक काम करूया, मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे तिथे मी आलेलो आहे आणि मंदिराच्या प्रवेशद्वारात एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, ती म्हणजे चरण स्पर्श ज्याला म्हणता येईल, किंवा इथे बरेचसे जे लोक आहेत, तर हे बघा, हे एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे.
आमच्या मुक्त विद्यापीठाचे स्टाफसुद्धा इथे आहेत. तर हे काय आहे की चरण सेवा नावाची गोष्ट जी आहे तर ती इथे राबवली जाते. कुठल्या याला शुल्क नाही आहे किंवा काहीच नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की पिशवीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की तुमची चप्पल ठेवायची आहे आणि ती ठेवल्यानंतर तुम्ही काय करणार आहात की दर्शनासाठी आतमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला टोकन दिलं जातो आहे. आणि हे मंदिराचं प्रवेशद्वार आणि मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर आपल्याला लक्षात येत आहे की लाखोंच्या संख्येने भाविक जे आहेत तर इथे उपस्थित आहेत आणि लाखोंच्या संख्येने दिवे आहेत ते दीप प्रज्वलित केले जात आहेत. तर हे मुख्य प्रवेशद्वार या मंदिराचं. खरं तर आज तिकडून प्रवेश आहे, या साईडने प्रवेश नसत नाही. अनेक मान्यवर मंडळीसुद्धा येतात, जसे की आत्ता काही मला वाटते कोणीतरी प्रसिद्ध अशी व्यक्ती आहे जी इथे दर्शनासाठी आलेले आहेत आणि हे दीप प्रज्वलित करतायत लोक. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर हे बालाजी मंदिराचं अत्यंत नयनरम्य असं सुंदरसं परिसर झालेलं आहे. आणि हे जे दिसतंय ना हे चंद्र आहे पूर्ण. या इथे गणपती मंदिर आहे. कुठलाच भाग असा नसेल की तिथे दीप प्रज्वलित केले जात नाही आहेत.
हा, हे कोण आहे? हॅलो.
हे तितकंसं नयनरम्य आजचं दृश्य झालेलं आहे. लाखोंच्या संख्येने भाविक जे आहेत तर ते इथे येत आहेत. तर आपण थांबूयात. पूर्ण व्हिडिओ जो आहे तो मी अपलोड करणारच आहे थोड्या वेळाने.